नमस्कार, मी विमल रोडगे, सेलू तालुका अध्यक्ष. आज आम्ही दिनांक 14/12/2024 रोजी नागपूरला हिवाळी अधिवेशनासाठी रवाना होत आहोत. सेलू तालुक्यातील पूर्ण टीम सोबत घेऊन जात आहे आणि आमच्या अशा मागण्या आहेत की आम्हाला वेतन, मानधन नको, वेतन पाहिजे, किमान वेतन तरी पाहिजे. आणि ज्या महिला आता रिटायर झालेल्या आहेत त्यांना उदरनिर्वाहासाठी काही ना काहीतरी सरकारने त्यांना थोडं आमच्या मानधनच्या अर्ध तरी महिन्याची महिन्याला द्यायला पाहिजे. त्याचनंतर जी भरती होणार आहे ती आता आमच्या ज्या अंगणवाड्या जोडल्या जाणार आहेत शैक्षणिक वर्षामध्ये, ती नवीन भरती जी काढलेली आहे त्यामध्ये सुद्धा आम्हाला ज्या मागच्या महिला आहेत 7वी पास, 10वी पास, त्यांना कोणताही कसलाही धक्का लागू नये हे सुद्धा त्याच्यात नमूद करण्यात यावं. आणि आम्हाला पेन्शन ही का नको की का निराधार महिलांना मिळते, विधवा महिलांना मिळते, यांना पेन्शन मिळते. मग आम्ही 40 वर्ष आमच्या वयाचे बालकांसाठी दिलेले आहेत, तरी पण त्यांनी आमचा विचार 40 वर्ष झालं करत नाही आहे. म्हणून आज आम्ही 4 डिसेंबरपासून या संपामध्ये उतरत आहोत. आणि आमचा एकच मागणी आहे की आम्हाला किमान वेतन तरी द्यायला पाहिजे, पण किमान वेतनचा जो विषय आहे तो लांबचा जर असेल तर आम्हाला 26,000 रुपये मानधन हे कार्यकर्तीला द्यायला पाहिजे आणि 18,000 रुपये मानधन हे मदतनीसला द्यायला पाहिजे, अशी आमची ही मुख्य मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.